शिवाला एक लिंग म्हणून पूजलं जातं. ते पॉर्नोग्राफीचा विचार करत नव्हते. याच्याकडे लैंगिक अवयव म्हणून पाहिलं जात नाही. लोकांची मनं कामुकतेनं विचित्र झाली आहेत. हे फक्त एक ऊर्जा देणारं उपकरण आहे. याचं सर्वात योग्य प्रतीक हे लिंग आहे. हे पूर्णपणे एका वेगळ्या प्रकारच्या मानसिकतेतून आलंय.
नमस्कार सद्गुरू. प्रकृती आणि पुरुष काय आहेत? ते पुरुष तत्व आणि स्त्री तत्वच आहेत का?
हे प्रकृती आणि पुरुष म्हणजे याचा अर्थ असा आहे की पुरुष हा शब्द आज देखील साधारणपणे पुरुष तत्वाला दर्शवण्यासाठी वापरतात. पुरुष म्हणजे माणूस किंवा पुरुष तत्व. प्रकृतीचा अर्थ स्त्री तत्व होत नाही, पण साधारणपणे सामान्य वापरात याचा अर्थ निसर्ग असा होतो. तर तुमची द्वैतामध्ये जागा नाहीये. हे असं नाहीये. ज्याला पुरुष म्हटलं जातं हे कारण आहे. ही मुख्य प्रेरणा आहे जी गोष्टी सुरू ठेवते. जेव्हा अस्तित्व आदिम असतं, जेव्हा ते निर्मितीच्या अवस्थेत नसतं, ज्यावेळी ते फक्त आदिम असतं, त्याला तयार होऊन अचानकपणे निर्मिती बनण्यासाठी जे लागतं त्या कारणाला पुरुष म्हणतात. तर मानवी समजुतीच्या दृष्टीने याला पुरुष किंवा पुरुष तत्व म्हटलं जातं. पहा, हा संपूर्ण लोकांचा समूह पुरुषाच्या एकाच कृतीमुळे घडलाय. लोकसंख्या संभोगामुळे घडलीये, नाही का? ती एक कृती. आपण सगळे इथं आहोत, नाही का? तर ते काही मोठं काम नाहीये. ते कसंही घडू शकतं, बरं का? ते घडू शकतं बेजबाबदारपणे, निष्काळजीपणे, जबरदस्तीने, रागात, द्वेषात घडू शकतं. ते सुंदरतेने घडणं गरजेचं नाही. तुम्ही ते कसंही केलं तरी लोकसंख्या येईल. पण जे गर्भात घडलंय ते कसंही घडू शकत नाही. ते खूप व्यवस्थित आणि सुंदर पद्धतीने घडलं पाहिजे, नाहीतर ते काम करणार नाही. तुम्हाला समजतंय का मी काय म्हणतोय ते? ही पुरुष तत्वाची कृती तशीही घडू शकते, पण तरीही निसर्गाच्या गर्भात जे घडलंय ती खूप व्यवस्थित आणि सुंदर प्रक्रिया आहे. जर तेच चुकलं, जर ते जोरदार पद्धतीने दुसऱ्या पद्धतीने घडलं तर जीवन घडणार नाही.
So, uh, when we…
तर जेव्हा आपण या मूलभूत प्रक्रियेकडे पाहतो की निर्मिती कशी आहे, ती प्रक्रिया ही फक्त एका कृतीसारखी आहे. ती ज्या प्रकारे घडते त्याला पुरुष म्हणतात. पण ते जे काही धारण करत आणि हळूहळू जीवनामध्ये विकसित होतं त्याला प्रकृती किंवा निसर्ग म्हणतात. तर निसर्गाचं प्रतिनिधित्व स्त्रीतत्वाने देखील केलं जातं, कारण तिथं प्रतीक आणि तुलना आहे. हे अगदी तसंच आहे. माणसाचा जन्म किंवा मुंगीचा जन्म किंवा कीटकांचा जन्म किंवा ब्रह्मांडाचा जन्म असो, हे त्याच प्रकारे घडत आहे की तिथं एक पैलू आहे जो पुरुषत्व आहे, जो फक्त प्रेरणा देतो. बाकीचं सावकाश उत्क्रांती आहे. संभोग काही क्षणात संपतो. गर्भधारणा नऊ दहा महिने, नाही का? ही एक सावकाश व्यवस्थित प्रक्रिया आहे, नाही का? ती अव्यवस्थितपणे घडू शकत नाही. हे कसंही घडू शकतं, हो ना? हे कसंही घडू शकतं, पण ते अव्यवस्थितपणे घडू शकत नाही.
There is a whole grace to it.
तिथं एक संपूर्ण कृपा आहे. संभोग अत्यंत बेजबाबदार प्रकारे घडू शकतो, पण गर्भधारणा आणि मुलाला जन्म देणं तशा प्रकारे होऊ शकत नाही, नाही का? तर तुम्ही जर आत वळलात आणि पाहिलात की ही निर्मिती कशी उठून दिसतीये, तर तुम्हाला संपूर्ण ब्रह्मांड कसं घडते ते माहीत असेल, कारण ते वेगळ्या प्रकारे घडत नाही, ते एकाच प्रकारे घडत आहे. तर जो चालना देतोय त्याला पुरुष किंवा पुरुषत्व म्हणतात. जे विकसित होतंय त्याला निसर्ग किंवा स्त्रीतत्व म्हणतात. तर हे दोन का आहेत? कारण जर हे दोन नसतील तर कोणतीही घडामोड होणार नाही, नाही का? नाहीतर ते स्थिर असेल. आम्ही असं म्हणतो की शिव पुरुष आहे, शक्ती ही प्रकृती आहे. शक्ती म्हणजे साधारणपणे ती स्त्रीतत्वाचं प्रतीक म्हणून दाखवली जाते. मुळात याचा अर्थ आदिम ऊर्जा स्त्रीतत्वाची आहे. ती फक्त तिथं पडून आहे, धडधडत आहे, पण तरीही ती स्वतःहून काहीच करू शकत नाही. तिला या चालनेची गरज आहे. या चालनेशिवाय ती उत्तेजित होऊ शकत नाही. आणि बरं का, लोक असा दावा करत आलेत निष्कलंक जन्मांबाबत. पण एक स्त्री म्हणून तुम्हाला कल्पना आहे की जेव्हा निष्कलंक जन्म होतो तेव्हा कुठेतरी काहीतरी चुकीचं घडलेलं असतं.
Isn't it? <laughs>
नाही का? इतिहासात आणि आज देखील अनेक स्त्रियांनी असे दावे केले आहेत. असं झालं. एका उच्चभ्रू समाजातल्या महिलेने तिच्या चौदा वर्षाच्या कन्येला तपासणीसाठी डॉक्टरांकडे नेलं. डॉक्टरांनी मुलीला तपासलं आणि म्हणाले, तुमची मुलगी गर्भवती आहे. महिला म्हणाली, शक्यच नाही, असं होऊ शकत नाही. माझी मुलगी लहान आहे, तिने कधी पुरुषाचं चुंबनही घेतलं नाहीये, असं काही घडूच शकत नाही. काय बाळा, असं आहे की नाही?
Yes, mama.
होय आई. मग डॉक्टरांनी त्यांच्याकडे पाहिलं. ते खुर्चीवरून उठले, खिडकीकडे चालत गेले आणि खिडकीतून बाहेर पाहू लागले. मग त्या महिलेनं विचारलं, का, काय झालं डॉक्टर, काही चुकीचं घडलंय का? तुम्ही असे खिडकीतून बाहेर का पाहताय? डॉक्टर म्हणाले, मागच्या वेळी जेव्हा असं घडलं होतं तेव्हा पूर्वेला एक तारा उगवला होता. तर यामुळेच पूर्वेकडच्या प्रतिकात्मकतेमध्ये शिवाला लिंग स्वरूपात दाखवलं जातं. लिंगाचा एक पैलू म्हणजे तो लंबगोल आहे, लिंगाचा दुसरा पैलू म्हणजे तो अवयव आहे. तर शिवाची पूजा एक लिंग म्हणून केली जाते, कारण तो एक लैंगिक अवयव म्हणून पाहिला जात नाही. त्याच्याकडे एक चालना देणारं उपकरण म्हणून पाहिलं जातं. त्या चालनेशिवाय जीवन नाही, नाही का? त्याबद्दल तुमच्या कोणत्याही संकल्पना असोत, त्याबाबत कोणत्याही नाविन्यपूर्ण कल्पना असोत, तुम्ही त्या अतिशयोक्ती करून विचित्र बनवल्या आहेत, नाहीतर ते फक्त एक चालना देणारं उपकरण आहे, नाही का? त्याच्याशिवाय जीवनाला चालना दिली जाऊ शकत नाही, असं आहे की नाही? कारण हेच पुरुषाचं स्वरूप आहे. मानवी समजुतीत ज्या लोकांनी त्यांचं शरीर फक्त एक साधन म्हणून पाहिलं, ज्या लोकांनी असा विचार केला नाही की त्यांच्या करंगळीत आणि इतर कशात काही फरक आहे, ज्यांनी एक गोष्ट दुसऱ्यापेक्षा वेगळी पाहिली नाही, जे शरीराच्या प्रत्येक भागाकडे त्याच प्रकारे पाहू शकत होते जसं तुम्ही तुमच्या हातांकडे पाहताय, त्यांनी तशाच प्रकारे शरीराच्या इतर सर्व भागांकडे पाहिलं. असे लोक वेगळ्या प्रकारचे आहेत. त्यांनी फक्त असा विचार केला की सर्वात योग्य प्रतीक लिंग आहे. त्यांनी असा विचार केला नाही की ते एखाद्याच्या मनात लैंगिक विचार टाकत आहेत. बरं का? ते लैंगिकतेबद्दल विचार करत नव्हते. ते शरीराकडं फक्त एक साधन म्हणून पाहत होते. त्याला कसं दाखवायला हवं. त्यांनी पाहिलं की लिंग हे सर्वोत्तम प्रतीक आहे. आता लोकांची मनं लैंगिकतेने विचित्र झाली असल्याने आता लोक त्याबद्दल सर्व प्रकारच्या गोष्टींचा विचार करताहेत. हे तुम्ही समजून घ्यायला हवं की हे पूर्णपणे एका वेगळ्या प्रकारच्या मानसिकतेतून आलं आहे. काही काळापूर्वी एक अमेरिकन, बरं का, तो एक परिषद घेत होता. एका परिषदेसाठी तो चीनला गेला होता. ही परिषद शांघायमध्ये होती आणि तो जेवणासाठी एका रेस्टॉरंटमध्ये होता आणि एक चिनी पत्रकार त्याच्याकडं आला आणि म्हणाला, तुम्ही काही बोलू शकता का? तुम्ही चिनी जेवण जेवताय त्याबद्दल काही सांगू शकता का? कारण तुमची संस्कृती लैंगिकतेबद्दल आहे, आमची संस्कृती अन्नाबद्दल आहे. तुम्हाला याबद्दल काही म्हणायचंय का? तर या व्यक्तीनं म्हटलं, अरे खरंच? पण मग असं का आहे की आम्ही जाड आहोत आणि तुम्ही शंभर कोटी आहात? ते अशा प्रकारे काम करत नाही, नाही का? लोक त्याबद्दल विचार करतायत. लोक सर्व प्रकारच्या मूर्खपणाचा विचार करत असल्याने ज्या क्षणी तुम्ही लिंग म्हणता तेव्हा ते सर्व प्रकारच्या काल्पनिक गोष्टींचा विचार करतात. ज्या लोकांनी असं प्रतीक बनवलं त्यांनी अशा प्रकारे विचार केला नव्हता. त्यांच्यासाठी तुमच्या शरीरावरचे थोडेसे केस आणि इतर सर्व काही एकसारखंच होतं. त्यांनी एक गोष्ट दुसऱ्यापेक्षा वेगळी पाहिली नाही. त्यांनी सर्व काही फक्त काम करणारं म्हणून पाहिलं. तर यामुळे ही प्रतिकात्मकता घडली. त्यामुळे पुरुष हा शब्द निसर्गातल्या त्या चालनेबद्दल बोलणारा शब्द बनला जो स्वाभाविकपणे गोष्टी सक्रिय ठेवतो.